आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील बालकांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर प्रकाश टाकणारं एक पत्र हे लिहिलेलं आहे. हे पत्र राज्यातल्या 2 कोटी 11 लाख मुलांपर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे. या पत्राचा जो दुसरा भाग आहे तो आहे शिक्षणविषयक अभिप्राय हस्ताक्षरात लिहून त्याचा फोटो हा संकेतस्थळावर अपलोड करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा फोटो अपलोड कसा करायचा आणि त्याच्या काय सर्वसामान्य सूचना आहेत असा दोन्ही भाग समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे पत्र जाणूया आणि त्याच्यानंतरचा त्याचा जो फ्लो चार्ट आहे तोही लक्षात घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं हे पत्र 25/2/2024 आहे आणि या पत्राचा जो विषय आहे तो आपण लगेच जाणून घेऊया. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शासकीय व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. राज्यातील 1,03,333 शाळांनी अभियानात सहभाग नोंदवला असून शाळा, विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसत आहे. सदर अभियानांतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून लिहिलेले संदेशपत्र हे सर्व शाळांमधील 2 कोटी 11 लाख मुलांपर्यंत पोहोचविण्यात आलेले आहे. या पत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी राज्यातील बालकांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर प्रकाश टाकला असून राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा प्रारंभ केलेला आहे. राज्य शासनाने या अभियानांतर्गत www.mahacmletter.in हे संकेतस्थळ विकसित केलेले आहे. या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना शिक्षणविषयक अभिप्राय नोंदविण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून लिहिलेल्या पत्रातील मजकूर व शिक्षणविषयक अभिप्राय हस्ताक्षरात लिहून त्याचा फोटो उपरोक्त नमूद संकेतस्थळावर अपलोड करावयाचा आहे. यामधून प्राप्त अभिप्रायांचा विचार राज्याच्या शैक्षणिक धोरण निश्चितीकरणात केला जाणार आहे. शिक्षणविषयक अभिप्राय नोंदविण्याच्या प्रक्रियेत सहभाग घ्यावा असे आवाहन राज्य शासनाकडून करण्यात येत आहे. उपक्रमाचे नाव आहे largest online photo album of handwritten notes in 24 hours. कार्यपद्धती काय आहे ते लक्षात घ्या. पालकांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे पत्र मुलांना सोबत घेऊन वाचावयाचे आहे. हे पत्र वाचून झाल्यावर त्यांनी छोट्या वहीचे एक पान व एक बॉलपेन घ्यायचे आहे. या पानावर मुलांनी बॉलपेनाने स्वतःच्या हस्ताक्षरात या पत्राविषयी त्यांचा शिक्षणविषयक अभिप्राय नमूद करणे अपेक्षित आहे.
लहान वयोगटातील विद्यार्थ्यांना लेखन शक्य नसल्यास त्यांच्या पालकांच्या हस्ताक्षरात लेखन करता येईल. ज्या पालकांना लेखन करता येत नाही त्यांच्या वतीने अन्य व्यक्तीकडून लेखन करून घेता येईल. हा अभिप्राय 5 ते 6 ओळीमध्ये असावा. अभिप्राय लिहून झाल्यावर पालकांनी अभिप्राय लिहिलेल्या पानाचा फोटो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात काढायचा आहे. त्यानंतर शिक्षण विभागाच्या www.mahacmletter.in या वेबसाईटवर जाऊन स्वतःच्या नावाने रजिस्ट्रेशन करणे अपेक्षित आहे. त्यानंतर हस्ताक्षरातला अभिप्रायाचा फोटो अपलोड करावयाचा आहे. याबाबत करावयाच्या कृतीबाबत फ्लोचार्ट सोबत जोडलेला असून त्याप्रमाणे सर्व शाळां स्तरांपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना सूचना पोहोच होतील याची दक्षता घेण्यात यावी. सदर उपक्रमाचा दिनांक 26/2/2024 वेळ सकाळी 9 ते दिनांक 27/2/2024 सकाळी 8:59 आहे. सदर दिवशी अभिप्राय लिहिलेल्या पानाचे फोटो अपलोड करावयाचा आहे. त्यानुसार उपरोक्त सूचना सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून कार्यवाही पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा उपक्रम असून या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांनाच प्रेरणा मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊया की तो जो फ्लो चार्ट आहे, अर्थात कशा प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे तेही आता आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपल्याला संकेतस्थळाला भेट द्यायची आहे, अर्थात www.mahacmletter.in हे ते संकेतस्थळ आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे अपलोड हँडरिटन नोट फोटो या बटनावर आपल्याला क्लिक करावे लागेल. अर्थात त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला दिसेल. स्टेप 2 मध्ये अपलोड हँडरिटन नोट फोटो, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर मोबाईल क्रमांक विचारला जातो, त्या ठिकाणी मोबाईल क्रमांक नमूद करावा. पुनश्च मोबाईल क्रमांक नमूद करावा, म्हणजे 2 वेळा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली कॅप्चा दिलेला असतो, कॅप्चा दिलेल्या जागेत व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर पुढे कंटिन्यू बटन आहे, त्या बटनावर क्लिक करावं. त्यानंतरची चौथी स्टेप जी आहे त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव, शाळेचं नाव, जिल्हा, तालुका हे सर्व निवडून त्या ठिकाणी टाकायचं आहे. विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, जिल्हा आणि तालुका निवडल्यानंतर कंटिन्यू बटनावर पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतरची पाचवी स्टेप येते, माननीय मुख्यमंत्री यांच्या पत्राविषयी अथवा शिक्षणविषयक अभिप्रायांचा स्वतःच्या हस्ताक्षरातील फोटो हा अपलोड करायचा आहे. अर्थात माननीय मुख्यमंत्री साहेबांचं संपूर्ण पत्र वाचल्यानंतर आपल्याला जो अभिप्राय द्यायचा आहे तो एका कागदावर व्यवस्थित लिहून तो जो फोटो आहे तो आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक झाल्यानंतर आणि सबमिट झाल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन असा संदेश दिसेल, म्हणजे आपला प्रतिसाद यशस्वी नोंदवला गेला आहे असं कॉंग्रॅच्युलेशन शब्द आला की त्या ठिकाणी निश्चित होते. अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा असा हा फ्लो चार्ट आहे, तो आपण या ठिकाणी यथावकाश व्यवस्थितपणे पाहू शकता, जेणेकरून आपल्याला या संदर्भातली माहिती जी आहे ती व्यवस्थितपणे लक्षात येऊ शकते. असं माननीय शिक्षण आयुक्त कार्यालयाचं हे महत्त्वाचं पत्र आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत राज्यातल्या खाजगी आणि शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळांनी या सर्वांमध्ये मोठा चांगला सहभाग नोंदवलेला आहे. जवळपास 1,03,333 शाळांनी या अभियानात नोंदवलेला सहभाग हा प्रेरणादायक आणि उत्साहवर्धक आहे. विशेष म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी राज्यातल्या सर्व शाळेतल्या जवळपास 2 कोटी 11 लाख मुलांपर्यंत एक संदेशपत्रसुद्धा पाठवलेलं आहे. आता कार्य करायचं आहे ते पालकांना आणि विद्यार्थ्यांना, त्यांनीही एक 5-6 ओळीतलं छोटंसं पत्र हे या ठिकाणी दिलेल्या फ्लो चार्टनुसार अपलोड करायचं आहे. अशा सर्व शैक्षणिक कामासाठी माझ्याकडून आपल्या सर्वांना शुभेच्छा. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.